कोणाला भेटायचंय?
सर ते काय आहे ना की अ
विचारतोय ना मी.
सर, शेजारी जरा महत्त्वाच्या कामाने आलो होतो, पण तिकडे कोणीच नाहीये.
अच्छा.
फोन केला तर काहीच वेळात येतील असं म्हणून सांगितलं.
हं, हं.
एका महत्त्वाच्या कामाने मला बाहेर जायचंय सर. तोवर माझ्या बायकोला थोड्या वेळासाठी तुमच्या घरी ठेवू का? एकटी कधीपर्यंत रस्त्यावर उभी राहील? जमाना खराब आहे सर. मदत करा ना सर.
हं. Okay, okay. तुम्ही आत या मॅडम.
हं.
Okay, thank you sir.
हं.
तू थोड्या वेळ इकडेच थांब, मी लगेच जातो आणि येतो.
हं.
ठीक आहे?
हं. हं.
आत या. याला आपलंच घर समजा. अरे बसा ना.
अ, हो.
हं, कॉफी किंवा चहा बनवू का?
नाही, नाही, त्याची काही गरज नाहीये.
हं, ठीक आहे, ठीक आहे. तू इथेच बस. मला आत खूप काम आहे. मी येतोच.
बरं ठीक आहे, तुम्ही बघा ना.
हं. येस! रसमलाईसारख्या आपल्या बायकोला इथे सोडून तिचा नवरा गेला. कुठल्याही प्रकारे तिचा फोन नंबर घेऊन तिलाच पटवून टाकावं. या! औ, उ, अ, उ, अ, अ, हं. अ, अ, अ? रसमलाई गेली कुठे? इथेच तर होती. आता कुठे गेली? अ? बाहेर जाऊन बघतो. कुठेच दिसत नाहीये ती. अ, कुठे गेली असेल?
खूप खूप धन्यवाद सर.
अ, अ?
माझं काम झालंय. माझ्या बायकोला तुम्ही बोलवू शकता?
अ, बघा तुमची बायको कुठे गेली आहे मला माहित नाही. अ?
काही फालतू बोलताय का? माझ्या बायकोला इथेच सोडून गेलो होतो ना मी.
अब,
शेवटी गेली कुठे ती?
बघा तुम्ही गेले तेव्हा मी तिला इकडेच बसवलं होतं. पाच मिनिटं मी आपल्या खोलीत जाऊन इथे परत आलो तर इथे बघितलं तर इथे कोणीच नव्हतं.
हे काहीही काय बडबडतोयस?
अ?
ती घरातच असेल, शोध तिला.
अ, तुम्ही या ना, शोधूया ना. अ, अ,
अरे देवा, ती इथंही नाहीये.
अ, सर दुसरी खोली आहे, तिकडे जाऊन शोधूया.
हा हा चल.
अ, अ, अ,
अरे ती तर इकडं झोपलीये. तू तर घाबरवलंस मला.
अ,
सुजाता, सुजाता, सुजाता उठ, आपल्याला निघायचंय.
अ,
सुजाता, सुजाता, सुजाता.
अ,
अ? अ? अ?
अ, अ,
अ?
हे देवा, माझ्या सुजाताला काय झालं? हे मूर्खा, तू हिच्यासोबत काय केलंस?
मी हिला हात सुद्धा नाही लावला, मला काहीच नाही माहिती.
अबे, तू हिची अब्रू लुटून तू हिला मारून टाकलंस. थांब, आता पोलिसांना फोन लावतो.
माझं म्हणणं तर ऐका, मी तुमच्या बायकोला काहीच नाही केलंय. मी तिची हत्या नाही केली आहे. माझं म्हणणं तर ऐका ना प्लीज. कृपा करून पोलिसांना तुम्ही फोन करू नका ना.
करणार, माझ्या बायकोच्या हत्याराला सोडणार नाही. आता पोलिसांना फोन लावतो मी.
दया करा आणि माझं म्हणणं तर ऐका ना सर. पोलिसांना का फोन करताय प्लीज सर? माझं नशीबच खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे.
सुजाता. सर, चला मी मान्य करतो तुम्ही माझ्या बायकोला काही केलं नाही, पण माझी बायको तर मेली. आता मी काय करू? उत्तर द्या.
सर, मलाही कळत नाही मी काय करावं सर. तुम्हीच काही सुचवा ना सर.
ठीक आहे, तू मला पन्नास हजार रुपये दे. माझ्या पत्नीचा मृत्यू आजारपणाने झाला असं मी बोलीन.
सर, माझ्याकडे खोटा पैसा नाहीये सर. एटीएम मध्ये जाऊन आणावे लागतील. मी आत्ता जाऊन घेऊन येतो सर.
नाही नाही, तुझ्याकडे फोन पे किंवा गुगल पे असेल ना, त्यांनीच लगेच पैसे ट्रान्सफर कर.
ठीक आहे सर. काय झालं, माझं नशीबच खराब आहे. नंबर सांगा ना तुम्ही.
इकडे आणा.
पन्नास हजार रुपये गेले. पैसे आलेत का बघता का?
पन्नास हजारच ना?
हो बरोबर, मलाच विचारतोय.
ओके, काही करून मॅनेज करेल मी याला. एक छोटासा काम कर, तू अर्ध्या तासासाठी कुठेतरी फिरून ये, कारण जर तू इथे राहिला तर सगळ्यांना संशय तुझ्यावरच होईल. ठीक आहे,
ठीक आहे सर, ठीक आहे सर, मी जातो.
मी इकडनं बॉडी लगेच दुसरीकडे घेऊन जाईल, तुला मान्य आहे ना?
ठीक आहे सर, तुमचा हुकूम मानीनच. सकाळी कोणाचं तोंड पाहिलं होतं, आता तर पन्नास हजार रुपये गेले.
सुजाता, सुजाता, ए अगं ए प्रिये, उठ लवकर. तू गेला, लवकर उठ.
अरे बापरे!
अगं हत्ती, लवकर कर. तू तर बॉलिवूडलाही पछाडलं. <laughs> तू अजूनही हाच विचार करतोय की तू मेलीस. <laughs> अ, अ, आता आपल्याला इथे थांबायला नको, लवकर निघूयात.
हं, हं, ठीक आहे.
दादा, वहिनी,
हं.
वहिनी.
हां, प्रदीप, आत ये ना.
हो आलो वहिनी. काय झालं वहिनी, वॉशिंग मशीनमधून कपडे काढत आहात तुम्ही? धुतले गेलेत का?
नाही रे, वॉशिंग मशीन यार खराबच झालंय. हाताने धुवायचा त्रास होत होता म्हणून हे घेतलं तर हे पण खराब. कळत नाहीये मला की मी आता काय करू?
तर मग तुम्ही कंपनीला फोन का नाही केलात?
अरे कधीचा कॉल केलाय मी. त्यांना यायला दोन दिवस लागतील असं म्हणालेत. आपल्या घराजवळ एक नदी आहे ना, तिथे जाऊन धुवून यायचेत का आपण?
<laughs> हे काय वहिनी, चेष्टा करताय का? नदीवर जाऊन तुम्ही कपडे धुवाल का?
आता जो पाऊस झाला होता ना, त्यांनी नदीचं पाणी खूप वर आलंय. सध्या आपण तिकडे नाही जाऊ शकत वहिनी.
असं आहे का? मग आता कपडे कसे धुणार मी? इथे जवळपास कुठे पाण्याचं काही आहे?
ते तर आहे वहिनी, पण थोडं लांब जावं लागेल.
तिथे जाऊन सगळे कपडे धुवून येऊ ना, ठीक आहे?
ठीक आहे, या ना तुम्ही.
हं.
हे काय वहिनी, तुमच्या घरी आलोय आणि तुम्ही साधा चहाही नाही विचारला.
अरे, जाताना रस्त्यात एखादं चांगलं हॉटेल मिळालं तर तिथे पिऊ ना. मोठी गोष्ट थोडी ना आहे.
अगं काय वहिनी, गावा आजूबाजूला जंगल आहेत. इथे चहा पिण्यासाठी मेन रोडपर्यंत जावं लागेल. हे काही शहर नाही जिथे गल्लोगल्ली तुम्हाला चहाची दुकानं मिळतील.
अरे, हे गाव आहे ना, मी तर विसरलीच होती. तर काय झालं? तुला चहा हवा आहे ना, मी घेऊन येते, तू बस.
हं.
हे घे, चहा पी.
हां. Thank you वहिनी.
कसं झालंय?
हं.
चला, चहा पिला ना तू आता. आता वॉटर पंपावर जाऊन कपडे धुवू?
शुअर, चला जाऊन येऊया.
हां, ठीक आहे.
अ, मी बंद करू का?
हां. हं. हॅलो.
हॅलो मॅडम, मी ऑलरेडी तुम्हाला Instagramवर मेसेज पाठवला आहे, तुम्हाला आठवत आहे?
हां, कोण? अरे हां, काय झालंय बोला?
As a matter of fact मी एक मूव्ही डायरेक्ट केलेली आहे आणि त्याला मला चांगल्या प्रकारे प्रमोट करायचं आहे मॅडम.
हं, हं.
त्याचबद्दल मी तुमच्यासोबत आता बोलू शकतो का मॅडम?
प्रमोशनसाठी? हां, ठीक आहे, या ना. मी तुम्हाला माझं लोकेशन पाठवते. तुम्ही इथे येऊन जा, मग आपण समोर बसूनच बोलूया, ठीक आहे?
Okay madam, thank you. Madam? Madam?
ओ, आलात तुम्ही? या ना, आत या.
Yes ma'am. Thank you madam.
बसा.
ओके.
चहा कॉफी काही घेणार तुम्ही?
काही हरकत नाही. It's okay.
अरे, तुम्ही एक डायरेक्टर आहात. तुमच्या मूव्हीच्या प्रमोशनसाठी तुम्ही माझ्यासोबत बोलायला आला आहात. चहा नाश्ता पण देणार नाही तर चांगलं वाटणार आहे का? थांबा, मी लगेच घेऊन येते. ओके?
Okay madam.
हे घ्या.
धन्यवाद.
It's okay. हां, आता सांगा सर.
मॅडम, ही डायरेक्ट केलेली माझी पहिली मूव्ही आहे आणि या मूव्हीमध्ये जितके कलाकार आहेत ते सगळेच्या सगळे नवीन आहेत.
हं, हं. अच्छा.
याच मूव्हीला तुम्हाला प्रमोट करायचं आहे मॅडम.
हं, हं.
आणि Instagramवर तुमचे मिलियन्स ऑफ फॉलोअर्स आहे हेही मला माहिती आहे. आमच्या मूव्हीला प्रमोट करण्यासाठी तुम्ही डान्स करून रील्स बनवू शकता मॅडम?
ओके. या गाण्याचं ड्युरेशन किती आहे?
मॅडम, तसं पाहायला गेलं तर साँग तर फक्त चार मिनिटाचंच आहे. पण पूर्ण गाण्यावर डान्स करण्याची काहीच गरज नाहीये. फक्त दोन मिनिट डान्स केलात तर पुरे आहे.
अच्छा, असं आहे का? मग तर ठीक आहे.
मॅडम, जर तुम्ही आपल्या पेमेंटबद्दल सांगू शकाल तर.
मी अशा मूव्ही प्रमोशनसाठी फक्त पन्नास हजार घेते.
काय बोललात? पन्नास हजार? हे काय बोलताय मॅडम?
हो सर. माझे फक्त Instagramमध्येच किती मिलियन फॉलोअर्स आहे तुम्हाला माहिती आहे ना? दोन मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स आहे. पण मी तुम्हाला फक्त पन्नास हजारच तर मागतेय ना? हे खूप कमी पेमेंट आहे सर, ठीक आहे ना? बाकी सेलिब्रिटीज मूव्ही प्रमोशनसाठी दोन लाख, तीन लाख घेतात माहिती आहे ना? फक्त पन्नास हजारांसाठी तुम्ही इतके शॉक झालात? ते पण तुम्ही पहिल्यांदा डायरेक्शन केलंय म्हणून म्हणून मी इतके कमी केलेत.
ओके मॅडम, जर नेगोशिएट करू शकलात तर बरं होईल.
सॉरी सर, मूव्ही प्रमोशनसाठी फिफ्टी थाउजंड it's fix. तुम्हाला अमाउंट पटत असेल तर सांगा, नाहीतर ठीक आहे.
ओके मॅडम, मी ॲडव्हान्ससाठी आत्ताच दहा हजार रुपये तुम्हाला फोनपे करतो.
हं.
हां, पैसे आलेत ना मॅडम?
हो, आले. Thank you.
Madam, मी तुम्हाला ऑडिओ लॉन्चचं इन्व्हिटेशन पाठवून देईन मॅडम आणि तिथेच तुम्हाला बॅलन्स पेमेंट देईन मी.
हं. Okay, no problem.
Okay madam, उशीर होतोय, मी निघतो.
Okay sir, bye.
Bye.
हं. माझ्यासारख्या मुलीकडून प्रमोशन करण्यासाठी लोक लाखो रुपये देतात आणि हा आहे की पन्नास हजारांसाठी इतका भाव खातोय. हं.